श्री स्वामी समर्थ. माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं आणि स्वामी भक्तांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा, समाधानाचा, आनंदाचा आणि भरभराटीचा जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. ब्रह्मा, विष्णू, महेश या त्रिमूर्तींचे रूप म्हणून दत्तात्रेयांची हिंदू धर्मामध्ये पूजा केली जाते. दत्त महाराजांची मनापासून सेवा केली असता ते आपल्यावर प्रसन्न होतात व आपल्याला आशीर्वाद देतात. दत्तगुरू हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे एकत्रित अवतार मानले जातात. ते ज्ञान, तपश्चर्या आणि आध्यात्मिक शक्तीचे प्रतीक आहेत. मृगशिरा नक्षत्र आणि पौर्णिमा या तिथीच्या दिवशी त्यांचा जन्म झाला होता. ते तपश्चर्या आणि आत्मज्ञानाचे प्रतीक आहेत. दत्त जयंतीच्या दिवशी भगवान दत्तांची आराधना केल्यामुळे सर्व नकारात्मक गोष्टीचा नाश होतो आणि साधकाची आध्यात्मिक प्रगती होते. भगवान दत्तात्रेय यांची भक्तांना ज्ञान मार्ग आणि आध्यात्मिक मार्ग दाखवतात. त्यांची भक्ती केल्यामुळे जीवनामधील संकटे आणि अडथळे जे आहेत ते दूर होतात. यंदा 15 डिसेंबर 2024 रोजी दत्त जयंती साजरी केली जाणार आहे. दत्त जयंतीचं औचित्य साधून आपल्याला 25 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर 21 दिवसांची सेवा दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करायची आहे. 21 दिवसांची स्वामी समर्थ महाराजांची ही उच्च कोटीची सेवा केल्यामुळे आपल्या आयुष्याचं सोनं होण्याशिवाय राहणार नाही. कितीही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती महाराजांच्या कृपेने पूर्ण होईल. तर या सेवा कशा करायच्या आहेत, कोणी करायच्या आणि या सेवेचे नियम काय आहेत याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि चॅनेलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा, तसेच बाजूला असणारे बेल आयकॉन क्लिक करा, ज्यामुळे मी माझ्या चॅनेलवरती जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दत्त जयंती असल्यामुळे श्री स्वामी समर्थ यांच्या केंद्रामध्ये सामूहिक सेवा चालतात, ज्यामध्ये या काही सेवा म्हणजेच गुरुचरित्राचं पारायण असेल किंवा स्वामी समर्थ सारामृत पारायण असेल, अखंड सेवा ही तिथे सुरू असते. 7 दिवसांच्या सप्ताहामध्ये शक्य होईल तेवढी सेवा तिथे केली जाते. आता ज्यांना शक्य आहे त्यांनी नक्कीच या सप्ताहाच्या कालामध्ये जाऊन तिथे सेवा करावी. ज्यांना केंद्रामध्ये किंवा मठामध्ये जाऊन सेवा करणं शक्य नाही त्यांनी घरच्या घरी दत्त महाराजांसाठी, स्वामी समर्थ महाराजांसाठी काही सेवा कराव्यात.
आता या व्हिडिओमध्ये मी ज्या ह्या सेवा सांगणार आहे त्या सगळ्याच तुम्ही कराव्या असं काही बंधन नाही, पण कोणतीही सेवा तुम्ही मनापासून केली तर दत्त महाराजांच्या कृपेमुळे तुम्हाला आयुष्यामध्ये काहीही कमी पडणार नाही. तसं तर ही सेवा तुम्ही तुमच्या इच्छापूर्तीसाठी करू शकता, कारण आपण संसारिक माणसं आहोत. आपल्या काही ना काही इच्छा, मनोकामना असतात, आपल्या मुलाबाळांविषयी ज्या काही इच्छा असतात किंवा आपल्या स्वतःच्या काही अडचणी असतात, त्यातून मार्ग निघण्यासाठी आपल्याला या सेवा करायच्या आहेत. दत्त जयंतीचं औचित्य साधून दत्त महाराजांकडे आपण याचं साकडं घालू शकतो आणि इच्छापूर्तीसाठी आपण त्या सेवा करू शकतो. तुम्ही निस्वार्थपणे देखील या सेवा करू शकता, परंतु सेवा करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही कोणत्याही इच्छेशिवाय फक्त महाराजांसाठी ही सेवा करणार असाल तर तरी देखील तुम्हाला संकल्प अवश्य करायचा आहे. संकल्पाशिवाय कोणतीही सेवा पूर्ण होत नाही. संकल्पामुळे तुम्ही त्या सेवेशी बांधला जाता आणि स्वामी समर्थ महाराज तुमच्याकडून ती सेवा पूर्ण करून घेतात. कोणतीही संकट, विघ्न त्या सेवेमध्ये येत नाही, म्हणून संकल्प हा आवर्जून तुम्हाला करायचा आहे. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी, समस्या ह्या असतातच. वारंवार वारंवार आपल्यावर संकट, विघ्न येत असतात आणि त्यातून बाहेर पडण्याचा काहीही केलं तरी मार्ग सापडत नाही आणि आपल्याला नशिबाची साथ देखील मिळत नाही. त्यामुळे आपली कोणत्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही, सतत अपयशांचा सामना करावा लागतो. परंतु काही विशिष्ट तिथींना केलेली सेवा, उपासनेचा आपल्याला लाभ होतो, आपल्या अडचणीतून बाहेर पडण्याचा मार्ग आपल्याला सापडतो. बघा, दत्त जयंती ही 15 डिसेंबर रोजी जरी असली तरी आत्तापासूनच आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या स्त्रियांचा जर काही मासिक धर्म आला तर त्यासाठी आपल्याला ही सेवा आधीच सुरुवात करायची आहे, जेणेकरून आपली सेवा दत्त जयंतीपर्यंत पूर्ण होईल. दत्त जयंती जवळ आलेली आहे, त्यामुळे श्री दत्तात्रयांची जे दैवी तत्व आहे ते सक्रिय झालेलं असतं. तुम्ही ज्याही सेवा उपासना कराल, ज्या इच्छा मनोकामना तुम्ही मागाल त्या दत्त महाराजांपर्यंत अगदी सहजपणे पोचतील आणि त्या इच्छा दत्त महाराज पूर्ण करतील. म्हणून आपल्याला ही सेवा जी आहे ती 25 तारखेपासून सुरू करायची आहे. बघा, तुमचा जर 25 तारखेमध्ये मासिक धर्म असला तरी हरकत नाही, 4 दिवस पूर्ण झाल्यानंतर तुम्ही सेवेला सुरुवात करू शकता. बघा, आता ही सेवा कोणी करावी तर घरातील स्त्री, पुरुष, वयोवृद्ध, यांनी कोणीही ही पूजा किंवा जी सेवा आहे ती केली तरी चालते. सगळेजण ही सेवा करू शकतात, पण सेवा करत असताना काही नियमांचं पालन तुम्हाला अवश्य करायचं आहे, तरच केलेल्या सेवेचं, उपासनेचं फळ तुम्हाला मिळेल. आता सेवा कोणती करायची हे आपण जाणून घेऊया. आता मी ह्या ज्या पुढे सेवा सांगणार आहे त्यामधली तुम्हाला जमेल ती कोणतीही एक सेवा केली तरी देखील चालेल. पण कोणतीही सेवा तुम्ही जी कराल ती मनापासून करा. असं नाही की या एवढ्या सेवा करायच्याच आहेत म्हणून आपण सेवा चालू करायच्या, पण त्या मनोभावे नाही करायचं, तर त्याचा काहीही आपल्याला फायदा होत नाही. तुम्ही मनापासून कोणतीही एक सेवा करा, तुम्हाला केलेल्या सेवेचं फळ निश्चितच मिळेल. तुमची सेवा ही वाया जाणार नाही. आता आपल्याला 25 तारखेपासून म्हणजेच आजपासून ही सेवा सुरू करायची आहे. आजपासून दत्त जयंतीला 21 दिवस उरतात. 21 दिवसांची ही सेवा तुम्ही सुरू करू शकता. तुम्ही हा संकल्प करू शकता आज 25 तारखेपासून की मी रोज एक स्वामी चरित्र सारामृताचा अध्यायाचं पठण करणार आहे, ते दत्त जयंतीपर्यंत मी पूर्ण करेन. आता बघा, ज्यांचा मासिक धर्म झालेला आहे ते दत्त जयंतीपर्यंत निर्विघ्नपणे हे जे पारायण आहे ते पूर्ण करू शकतात. पण ज्यांचा मासिक धर्म पुढे आहे त्यांनी कसं करावं? तुमच्या मासिक धर्मानुसार तुम्ही वेळ योग्य ती वेळ निवडून सेवा करू शकता. तुम्ही 7 दिवसाची सेवा करू शकता, 11 दिवसाची करू शकता किंवा 21 दिवसाची करू शकता. तुम्हाला ही सेवा जी आहे ती एकाच बैठकीमध्ये पूर्ण करावी लागते. म्हणजेच श्री स्वामी समर्थ सारामृतामध्ये असलेले 1 ते 21 अध्याय तुम्हाला एकाच बैठकीमध्ये पठण करायचे असतात, तेव्हा तुमचं एक पारायण पूर्ण होतं. असे तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत 21 पारायणं करायची असतील तर रोज तुम्हाला एक पारायण करावंच लागेल. ज्या दिवशी तुम्हाला असं वाटतं की तुम्हाला बाहेर जायचं आहे, आज ही सेवा माझ्याकडून होणार नाही, तर दुसऱ्या दिवशी तुम्ही 2 पारायणं करू शकता. म्हणजे दत्त जयंतीपर्यंत तुमची ही सेवा पूर्ण होईल. बघा, आपल्याला सेवा करायची इच्छा असेल ना तर त्यातून आपल्याला मार्गही सापडतो. बऱ्याच वेळा असं होतं की अचानक तब्येत बिघडते किंवा आपल्याला गावी जावं लागतं, कोणाचं लग्न असतं, काही कार्यक्रम असतात, त्यावेळेस अशा वेळी आपल्याला वाटतं आपली सेवा राहून जाईल की काय, पण असं काही नाही. तुम्ही जो संकल्प केलेला आहे तो तुम्हाला पूर्ण करायचा आहे, ती सेवा देखील तुम्हाला करायची आहे. मग तुम्ही एक पारायण सकाळी करा, एक पारायण संध्याकाळी करा. अशा प्रकारे जर तुम्ही सेवा केली तर 21 दिवसांमध्ये तुमची ही सेवा पूर्ण होऊन जाईल.
आता ज्यांची सेवा ही दत्त जयंतीच्या पुढे चालली आहे त्यांनी कसं करावं? बघा, तुम्ही ही सेवा दत्त महाराजांसाठी करताय, परंतु काही कारणास्तव ही सेवा जरी दत्त जयंतीच्या पुढे गेली तरी काही हरकत नाही. तुमच्या या सेवेचं फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. दत्त महाराज तुमच्या सगळ्या अडचणींवरती मात करून तुम्हाला ह्या सेवेचं फळ देतील. त्यांचे आशीर्वाद, कृपा तुमच्यावर प्राप्त होईल. त्यामुळे मनामध्ये कोणतीही अशी शंका आणायची नाही की ही सेवा माझी दत्त जयंतीच्या पुढे चालली आहे. कारण स्त्रियांचा मासिक धर्म असतो, कधीतरी काही अडचणी येतात, आजारपण असतात, त्यामुळे या सेवा पुढे लांबवू शकतात. आता स्वामीचरित्र सारामृत या पोथीचं पूर्ण पारायण ज्यांना करणं एका दिवशी शक्य नाही त्यांनी कसं करायचं? तर पहा, त्यांनी रोज 3-3 अध्याय वाचले तर 7 दिवसामध्ये त्यांचं एक पारायण पूर्ण होईल. असे दत्त जयंतीपर्यंत तुम्ही 3 किंवा 4 पारायणं पूर्ण करू शकता. तसेच तुम्ही जर रोज 7 अध्याय पठण केले तर दत्त जयंतीपर्यंत तुमचे 7 पारायण पूर्ण होतील. आणि बघा, सेवेचं कसं आहे, तुम्हाला सेवा जी आहे ती जमेल तशी करायची आहे. कारण बऱ्याचशा स्त्रिया ज्या आहेत त्या वर्किंग असतात, घरी थकून येतात, मग एवढा वेळ बसणं त्यांना शक्य होत नाही. दत्त महाराजांची सेवा किंवा स्वामींची सेवा करण्याची खूप इच्छा आहे, परंतु ती तेवढी सेवा करण्यासाठी तेवढा त्यांच्याकडे वेळ नाही, त्यामुळे सेवा काही त्यांच्या हातून घडत नाही. बघा, सेवेला महत्त्व आहे, तुम्ही किती सेवा करताय याला महत्त्व नाही. तुम्ही तोडकी मोडकी जी ही सेवा कराल ती स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज स्वीकारतात. कारण मनोभावे केलेली सेवा ही महाराजांपर्यंत पोहोचते. ज्यांना सारामृताची सेवा करणं शक्य नाही त्यांनी काय करायचं तर पहा, जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही महाराजांच्या श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. ही सेवा देखील महाराजांना अतिशय प्रिय आहे. मग तुम्ही असा संकल्प करू शकता की दत्त जयंतीपर्यंत मी स्वामी समर्थ महाराजांच्या 11 माळी षडाक्षरी मंत्राचा जप करेन. ही सेवा करण्यासाठी तुम्हाला अर्ध्या तासाचा वेळ लागू शकतो आणि ही जी सेवा तुम्ही अर्ध्या तासामध्ये केली तरी तुमच्या मनाला खूप आत्मिक समाधान लाभेल की मी महाराजांच्या चरणी ही सेवा अर्पण केलेली आहे. बघा, सेवा केल्यामुळे मनाला मनशांती लागते. याशिवाय दत्त जयंतीचं औचित्य साधून तुम्ही तारक मंत्राची देखील सेवा करू शकता. तारक मंत्र पठण करण्यासाठी तुम्हाला एक वेळ निश्चित करून घ्यायची आहे. सकाळी किंवा संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप अगरबत्ती लावून घ्यायची आणि या सेवेसाठी तुम्हाला एक पेला भरून पाणी घ्यायचं आहे. त्या पेल्यावरती तुम्हाला उजवा हात ठेवायचा आहे आणि 11 वेळा तारक मंत्राचं पठण करायचं आहे. तारक मंत्र बोलून झाल्यानंतर तुमची जी अगरबत्ती लावलेली जी रक्षा आहे ती खाली पडते, ती चिमूटभर घेऊन त्या पाण्यामध्ये टाकायची आहे आणि हे तीर्थ तुम्ही कुटुंबातील सर्व सदस्यांनी मिळून प्यायचं आहे. बघा, तारक मंत्रामध्ये एवढी प्रचंड ताकद आहे ना, तुमच्या ज्याही समस्या आहेत, ज्याही शारीरिक व्याधी आहेत त्या संपूर्णपणे दूर होतात आणि तुमच्या इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आता सगळ्यात महत्त्वाचं बघा, ज्यांची स्वामीचरित्र सारामृताची 21 दिवसाची सेवा सुरू आहे ते पारायण करून झाल्यानंतर 11 माळी स्वामी समर्थ मंत्राचा जप देखील करतात आणि आपल्या तारक मंत्र जो आहे स्वामींचा त्याचं पठण देखील करतात. पण प्रत्येकाला सगळ्या सेवा करणं शक्य नाही, त्यामुळे मी ज्या काही या सेवा सांगितल्या त्यापैकी कोणतीही एक तुम्हाला जी शक्य असेल ती सेवा तुम्ही करू शकता. तुम्ही तुमच्या वेळेनुसार कोणतीही एक सेवा मनापासून करा, त्याचे तुम्हाला निश्चितच फळ चांगले मिळेल आणि दत्त महाराज तुम्हाला आशीर्वाद देतीलच. कोणतीही सेवा करणार असाल तरी संकल्प करायला विसरू नका. संकल्प कसा करायचा हे आता सर्वांनाच माहिती झालं असेल. आपल्या चॅनेलवरती देखील मी प्रत्येक वेळेस ते सांगितलेलं आहे, तरी देखील थोडक्यात मी तुमच्याबरोबर शेअर करते. ज्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करणार असाल, देवपूजा झाल्यानंतर तुम्हाला एक तामण घ्यायचं आहे. त्यानंतर तुमच्या उजव्या हातामध्ये एक फूल घ्यायचं आहे, त्याच्यावर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत. तुमचं नाव, गोत्र, तारीख, वेळ, वार सगळं तुम्हाला मेन्शन करायचं आहे आणि त्यानंतर जे तुम्ही जी सेवा करणार असाल ती महाराजांना सांगायची आणि ज्या ज्या इच्छित कार्यासाठी जी सेवा करत आहोत आणि ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्यावी अशी महाराजांना प्रार्थना करायची आहे. सोबतच एक नारळ आणि खडीसाखर देखील महाराजांच्या समोर ठेवायचं आहे. तुम्ही मंदिरामध्ये जाऊन, केंद्रामध्ये जाऊन ही खडीसाखर आणि नारळ ठेवू शकता. जर तुम्ही मंदिरासमोर खडीसाखर आणि नारळ ठेवणार असाल तर तुमची सेवा पूर्ण झाल्यानंतर हे नारळ आणि खडीसाखर फोडून तुम्ही प्रसादास्वरूप खाऊ शकता किंवा तुम्ही जेव्हा केव्हा मंदिरामध्ये जाल तेव्हा ते नारळ तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. आता कोणतीही सेवा तुम्ही करणार असाल तरी देखील या नियमांचं तुम्हाला पाळणं गरजेचं आहे, तरच केलेल्या सेवेचं फळ तुम्हाला मिळेल. जी कोणती सेवा तुम्ही करणार आहे, स्वामी समर्थ सारामृताची पारायणं किंवा तारक मंत्र किंवा स्वामी समर्थ षडाक्षरी मंत्राचा 11 माळी जप, या सेवेचा एकच महत्त्वाचा नियम आहे, तो म्हणजे तुम्हाला मांसाहार टाळायचा आहे. मांसाहार तुम्हाला अजिबात करता येणार नाही. कुटुंबातील इतर सदस्य मांसाहार करतात, करू द्या, तुम्ही बनवूनही देऊ शकता, परंतु जी व्यक्ती ही सेवा करणार आहे त्या व्यक्तीने मांसाहार चुकूनही करायचा नाही. बघा, असं कित्येक जणांना वाटतं की आता सकाळी माझी सेवा झालेली आहे, आता मी संध्याकाळी मांसाहार केला तरी चालेल का? तर अजिबात असं करायचं नाही. जी व्यक्ती ही सेवा करत आहे तिने मांसाहाराचा कटाक्ष नियम पाळला पाहिजे. कुटुंबातील इतर सदस्यांना तुम्हाला जर नॉनव्हेज बनवून द्यावं लागत असेल तर तुम्ही आधी सेवा करून घ्या आणि नंतर मग त्यांना ते बनवून द्या. पण बघा, तुम्ही जर गुरुचरित्राचं पारायण करणार असाल तर मांसाहार कटाक्षाने पाळायचा आहे. सर्व कुटुंबातील सदस्यांनी मांसाहार हा पाळलाच पाहिजे. ब्रह्मचर्याचं पालन करावं का? तर नाही, ब्रह्मचर्याचं पालन करण्याची काही गरज नाही, पण परअन्न टाळायचं आहे. बघा, एखाद्या वेळी जर गरज पडलीच एखाद्या दुसऱ्या व्यक्तीच्या
3 वेळा गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. माहेरी तुम्ही गेला तरी तुम्ही ते अन्न खाऊ शकता, कारण एक स्त्री जी आहे ती 2 कुळांचा उद्धार करत असते. त्यामुळे तुम्ही माहेरी गेलात तर तुम्हाला कोणतेही दोष लागत नाहीत. पण इतर ठिकाणचं अन्न जर तुम्ही खाल्लं तर तुम्हाला 3 वेळा गायत्री मंत्राचं पठण करावं लागेल. हा नियम जो आहे तो स्त्री पुरुष दोघांनाही लागू आहे. तर हे काही नियम आहेत, या नियमांचं पालन करून तुम्हाला 21 दिवसांची स्वामी समर्थ महाराजांची ही अतिशय महत्त्वाची सेवा करायची आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही, इतकी ही प्रभावी सेवा आहे. आजचा व्हिडिओ इथेच संपवते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.